आपण पाहत आहात Satyadarshan News.
देशमुखांचा काळा बुरखा टराटरा फाडला, चित्रा वाघ यांनी चौकशीची मागणी. अनिल देशमुख हे पीएच्या माध्यमातून पैसे घ्यायचे असा आरोप सचिन वाझेंनी केला होता. एवढंच नाही तर वाझेंनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहून सर्व माहिती दिल्याचे म्हटले आहे. यानंतर राजकीय वातावरण चांगलेच तापले. भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी देखील या प्रकरणी अनिल देशमुख यांच्यावर हल्लाबोल केला आहे. सचिन वाझेंनी अनिल देशमुखांवर केलेले आरोप अत्यंत गंभीर असून देशमुखांचा काळा बुरखा टराटरा फाडला आहे, असे चित्रा वाघ यांनी म्हटले आहे. त्याबाबतचे ट्विट त्यांनी केले आहे. त्याशिवाय प्रसारमाध्यमांना दिलेल्या मुलाखतीतही त्यांनी या प्रकरणाच्या सखोल चौकशीची मागणी केली आहे. चित्रा वाघ यांनी सोशल मीडियावर प्लॅटफॉर्म एक्स वर एक व्हिडिओ शेअर करत या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. चित्रा वाघ म्हणाल्या की,
नमस्कार. अनिल देशमुखांचा काळा बुरखा फाटला. सचिन वाझेने अनिल देशमुखांवर केलेले आरोप अत्यंत गंभीर असून देशमुखांचा काळा बुरखा टराटरा फाटलाय. उद्धव ठाकरे यांचे सरकार सत्तेवर असताना पैसे मागितले जात होते असे सचिन वाझेने सांगून टाकलंय. याचे पुरावे गृह खात्याकडे त्याने दिल्याचं तथा तशा आशयाचं पत्र सुद्धा त्यांनी राज्याचे गृहमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना दिल्याचं सुद्धा सांगितलंय. आमची मागणी आहे की याची सखोल चौकशी केली जावी. निलंबित असताना अनिल देशमुख यांनी पुन्हा नोकरीवर घेण्यासाठी आणि ते पैसे पवारांना देण्यासाठी दोन कोटी रुपये मागितले होते, हे जनता विसरलेली नाही.